The Daily Update News. ग्राम मेंढला येथील खुनातील आरोपीस यवतमाळ ग्रामीण पोलिसांकडून अटक. दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी प्रवीण सुभाष चौधरी, राहणार मेंढला, हे व त्यांची लहान बहीण तसेच वडील सुभाष झोलबाजी चौधरी एका रूममध्ये व फिर्यादीचा मोठा भाऊ प्रफुल्ल सुभाष चौधरी हे बाजूच्या रूममध्ये झोपलेले होते. सुमारे दोन वाजेच्या दरम्यान फिर्यादी व त्यांची लहान बहीण यांना वडिलांच्या जोरानं ओरडण्याचा आवाज आला, तेव्हा ते दोघे झोपेतून उठले व बघितले की मोठा भाऊ प्रफुल्ल सुभाष चौधरी यांच्या उजव्या हातात चाकू होता व तो वडिलांच्या गळ्याला चाकू मारत होता. तेव्हा फिर्यादीने आरडाओरडा केला, तेव्हा फिर्यादीचा मोठा भाऊ तसाच हातात चाकू घेऊन घराबाहेर पळून गेला. त्यानंतर त्यांनी सुभाष झोलबाजी चौधरी हलवून बघितले असता ते हालचाल करत नव्हते व त्यांच्या गळ्यातून रक्त वाहत होते. तरी प्रफुल्ल च- सुभाष चौधरी यांच्या नावावर अडीच एकर शेती असून शेताच्या मालाचे पैसे व शेतीवरील पीक विमाचं एकही पैसे माझ्या मृतक सुभाष झोलबाजी चौधरी यांना देत नव्हते. त्यामुळे मृतक नेहमी प्रफुल्ल यास म्हणत होते की तुझ्या नावे असलेली शेती माझ्या नावावर करून दे. या कारणावरून मौजा मेंढला इथं आरोपी प्रफुल्ल सुभाष चौधरी, वयवर्ष सव्वीस, राहणार मेंढला, यानं कोणत्या तरी शस्त्रानं गळ्यावर वार करून जीवानिशी ठार केलंय. अशा जबानी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण इथं अप क्रमांक सत्तावन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे तीन एक भारतीय न्याय संहिताचा गुन्हा नोंद करून तपासावर घेतला. तरी यातील आरोपी हा गुन्हा घडला तेव्हापासून फरार झाला होता. त्यास गुन्हा घडला यातील फरार आरोपी नामे प्रफुल्ल सुभाष चौधरी, वयवर्ष सव्वीस, याचा सदर गुन्ह्यात शोध घेऊन सापळा रचून पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण यांच्याकडून अटक करण्यात आली असून पुढील अधिक तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, दिनेश बैसाने, उपविभागीय पोलीस अधिकारी यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रशांत कावरे, ठाणेदार यवतमाळ ग्रामीण, पोलीस उपनिरीक्षक वसंत शिंदे, पोलीस उपनिरीक्षक शेजुळकर, पोलीस हवालदार संदीप म्हेत्रे, चालक आणि पोलीस शिपाई रुपेश नेवारे, महिला पोलीस शिपाई पूजा गुरव व सर्व पोलीस स्टेशन यवतमाळ ग्रामीण. प्रतिनिधी सय्यद मतीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.